Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर बलात्काराचा गंभीर आरोप, कोतवाली पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरात मोठी खळबळ माजवणारी घटना उघडकीस आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण गुलाबराव काळे यांच्या विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका 21 वर्षीय विवाहित महिलेने नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपी किरण काळे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तक्रारीनुसार पीडित महिला व तिचा पती यांच्यातील वैवाहिक वाद मिटवण्यासाठी मदतीसाठी पीडिता किरण काळे यांच्या संपर्कात आली होती. विश्वासात घेत पीडितेला मदतीचे आश्वासन देत 2023 ते 2024 दरम्यान काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालयात तिच्यावर वारंवार बलात्कार केल्याचा आरोप तिने केलाय. त्यानंतर ही बाब कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही आरोपीने दिली असेही फिर्यादीत नमूद केलंय. भारतीय दंड संहिता कलम 376, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोतवाली पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही घटना राजकीय वर्तुळात मोठी खळबळ निर्माण करणारी ठरली आहे. या प्रकरणात अधिक तपशील पुढे येण्याची शक्यता असून पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.